नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ. बकुळाताई केसकर यांची बिनविरोध निवड. लोणी काळभोर, तालुका हवेली ग्रामपंचायत उपसरपंच पदाची निवडणूक आज दिनांक सप्टेंबर 24 रोजी पार पडली. या निवडणुकीत सौ. बकुळाताई पांडुरंग केसकर यांच्या एकमेव उमेदवारी अर्जामुळे त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यापूर्वीचे उपसरपंच गणेश कांबळे यांनी सप्टेंबर 10 रोजी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त झाले होते. ही निवडणूक विद्यमान सरपंच राहुल काळभोर आणि ग्रामपंचायत अधिकारी एस. एन. गवारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या प्रसंगी नव्या उपसरपंचांचा मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला प्रशांतदादा काळभोर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल भाऊ काळभोर, सीताराम लांडगे, कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, सरपंच राहुल भाऊ काळभोर, संजय गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब काळभोर, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर काळभोर, माजी चेअरमन विवी सेवा सहकारी सोसायटी राजेंद्र काळभोर, माजी उपसरपंच, तसेच राहुल अप्पा काळभोर, हेमंत गायकवाड, बाळासाहेब काळभोर, इंद्रभुज काळभोर, युवराज काळभोर, ग्रामपंचायत सदस्य श्री गणेश कांबळे, राजाराम बापू काळभोर, नागेश काळभोर, सुनील आबा गायकवाड, ग्रामपंचायत सदस्या सौ. सविताताई गीताराम लांडगे, प्रियांकाताई सचिन काळभोर, सविताताई नितीन जगताप, ललिताताई राजाराम काळभोर, पांडुरंग केसकर, गुरुदेव काळभोर, सचिन काळभोर, संजय लक्ष्मण काळभोर, अप्पासाहेब काळभोर, सागर काळभोर, अमोल कोळपे, सचिन काळभोर, रमेश भोसले, राजेंद्र सिदू केसकर, चिमाजी केसकर, संतोष भोसले, सचिन अण्णा काळभोर, गीताराम भाऊ लांडगे, सचिन काळभोर, नेता केसकर, भाऊसाहेब कोळपे, नितीन जगताप, सुधीर काळभोर तसेच विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत उपसरपंचपदी सौ. बकुळाताई केसकर यांची झालेली बिनविरोध निवड गावातील महिला सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण ठरेल, अशी प्रतिक्रिया मान्यवरांनी व्यक्त केली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.